मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया. राज्याला समृद्ध कराया कमळ निवडून देऊया.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. डहाणू विधानसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विनोद सुरेश मेढा यांना 1 नंबरच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
राज्याला समृद्ध कराया कमळ निवडून देऊया.
सर्वसामान्य जनतेच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करणारं दूरदृष्टी नेतृत्व लक्षात ठेवा. कमळ, कमळ, कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लढा सर्वसामान्यांचा, निर्धार विजयाचा.
मोदीजींना साथ, एकमुखाने चला देऊया साथ. मोदीजींना साथ.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले, आपल्या सर्वांचे हित बघणारे, गोर गरिबांची जाण असणारे, आपल्या हक्काचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विनोद सुरेश मेढा हे आपल्या डहाणू विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवीत आहेत. त्यांना साथ हवी आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची, आपल्या हक्काच्या बहुमूल्य मताची. लक्षात ठेवा, कमळ, कमळ, कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.